तर छत्रपती शिवरायांच्या सन्मानार्थ फडणवीस सरकारनं मोठी घोषणा केलेली आहे. शिवनेरी व शिवनेरी किल्ल्यावर सर्वात मोठा स्वराज्य ध्वज लावला जाणार असल्याची मोठी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. गड किल्ल्यांवर मद्यपान केल्यास आता शिक्षेची तरतूद करण्यात आली असून एक लाख आणि तुरुंगवासाची शिक्षा असणार असल्याची विधेयक विधानसभेत मंजूर करण्यात आले. आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आहे, ती म्हणजे शिवनेरीवर स्वराज्य ध्वज लावला जाणार आहे आणि त्याचबरोबर गडकिल्ल्यांवर मद्यपान केल्यास शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. एक लाख दंड आणि तुरुंगवासाची शिक्षा असणार असल्याची असल्याचं विधेयक विधानसभेत मंजूर झालेलं आहे. ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. स्वराज्यभूमीत सर्वात मोठा स्वराज्य ध्वज लावला जाणार आहे. विधानसभेत विधेयक मंजूर करण्यात आलेलं आहे. छत्रपती शिवरायांच्या सन्मानार्थ सरकारनं ही मोठी घोषणा केलेली आहे आणि काही बदल देखील या सगळ्यांमध्ये करण्यात आलेत. गडकिल्ल्यांवर मद्यपान केल्यास आता शिक्षेची तरतूदही करण्यात आली आहे.